Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
नेपाळमध्ये दिसली सोशल मीडियाची ताकद, राज्यकर्त्यांनी काय बोध घ्यावा?
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
गरीब श्रीमंत यांच्यातील दररोज वाढत जाणारी दरी, मंत्री आणि अधिकारी तसेच त्यांच्या कुटुंबियांचे ऐश आरामाचे जीवन, भ्रष्टाचाराची बजबजपुरी, आमदार खासदार तसेच शासन व्यवस्थेवरील कमी होणारा विश्वास, बेरोजगारी आणि भ्रष्ट नेत्यांना दिली जाणारी सन्मानाची वागणूक, मनमानी पद्धतीने घेतले जाणारे निर्णय याचा उद्रेक नेपाळमध्ये झाला आणि तिथे जेन झेड क्रांती घडली. जगाला हादरवून टाकणारी ही घटना. जाळपोळ, लुटालूट, मंत्र्यांना मारहाण, अनेक नेत्यांची नेपाळ सोडून पळवाट, जनतेच्या रेट्यासमोर लष्कर आणि त्यांनी देखील हात जोडले. सोशल मीडियावर घातलेली बंदी हे तत्कालीन कारण ठरले. भारतात देखील गल्लीपासून दिल्लीपर्यंत भ्रष्टाचार, बेरोजगारी, नेत्यांची दादागिरी आणि मनमानी फोफावत चालली आहे. त्यामुळे भारतातील राज्यकर्त्यांनी, शासनकर्त्यांनी यापासून निश्चित धडा शिकायला हवा आणि आपल्या प्रत्येक व्यवस्थेमध्ये सुधारणा करायला हवी, एवढाच सल्ला. Solapur महापालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनेवर विशेष हरकती नाहीत. अवघ्या 2 हरकती दाखल. 15 सप्टेंबरपर्यंत हरकत घेण्याची मुदत. वारंवार दांड्या मारणाऱ्या Solapur महापालिकेतील 15 कर्मचाऱ्यांना आयुक्तांनी केले बडतर्फ, तर 23 जणांना केला प्रत्येकी 10,000 रुपयांचा दंड. Solapur ते मुंबई ही स्टार एअरची सप्टेंबर अखेर सुरू होणारी विमानसेवा पडणार लांबणीवर. सोलापूरकरांना हवा आहे योग्य वेळेचा मुंबईतील स्लॉट. Solapur शहरात आज पहाटे झाला पाऊस. पुढील 4 दिवस पावसाचे, हवामान खात्याचा इशारा. सोलापुरातील सिंहगड कॉलेजमध्ये आजपासून जिल्हा बास्केटबॉल असोसिएशनच्या वतीने होणार राज्य बास्केटबॉल स्पर्धा.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. Creta, Venue, Alcazar car petrol आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i10 Nios गाड्या CNG मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Hyderabad गॅझेटनुसार बंजारा समाजाला ST आरक्षण द्या या मागणीसाठी 17 सप्टेंबर रोजी Solapur जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला जाणार मोर्चा. शक्तीपीठ महामार्गात बाधित होणाऱ्या बार्शी तालुक्यातील 8 गावांच्या मोजणीसाठी प्रांताधिकाऱ्यांनी काढला 2 महिन्यांसाठी जमावबंदीचा आदेश. माढा तालुक्यातील अरणमध्ये नागनाथ शिंदे यांच्या शेतात हिंस्र प्राण्याने हल्ला करून रेडकाला केले ठार. आज सकाळी 6च्या आकडेवारीनुसार उजनी धरणातील पाणीसाठा झाला तब्बल 121 TMC. दौंडमधून 15,000 क्युसेक्स पाण्याची आवक. मोडी लिपी समजणाऱ्या निवृत्त तहसीलदार आणि तलाठी यांना कामासाठी नियुक्त करण्यासंदर्भाचे निर्देश मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीने सर्व संबंधित अधिकाऱ्यांना दिले. राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, मराठा आंदोलकांवरील गुन्हे येत्या महिना अखेरपर्यंत मागे घेण्याची प्रक्रिया राबवण्यात येणार. केंद्र शासनाच्या स्वच्छ वायू सर्वेक्षणात पुण्याचा 10वा क्रमांक. पुणे महापालिका पर्यावरण विभागाचे उपायुक्त संतोष वारुळे यांची माहिती. शेतकऱ्यांसाठीच्या अतिउच्च दाब, उच्च दाब आणि लघुदाब उपसा जलसिंचन योजनेसाठीच्या वीज दर सवलत योजनेस आणखी 2 वर्षांसाठी म्हणजेच मार्च 2027 पर्यंत मुदतवाढ देण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. शेतकऱ्यांना मोठा दिलासा. राज्यातील कृषी विभागाच्या 13,000 कर्मचाऱ्यांना दिले जाणार laptop.
Lords ply and laminates सर्व प्रकारच्या नामांकित कंपनीचे प्लायवूड होलसेल दरात. Century plywood, Wigwam plywood, Tribeca plywood, Action Tisa, Bailo, HD HRM, MDF आदी नामांकित कंपन्यांचे प्लायवूड तेही 5 वर्षापासून लाईफ टाईम वॉरंटीसह होलसेलमध्ये मिळण्याचे एकमेव ठिकाण लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे 4 पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची silk, bridal ghagra, dress material, suiting व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या गोकुळच्या संचालकांची संख्या 21 वरून 25 करण्याचा ठराव आज वार्षिक सर्वसाधारण सभेत बहुमताने मंजूर. सणासुदीच्या काळात सोने चांदीच्या दरात वाढ. सोन्याचा दर प्रतितोळा 1,08,000च्या वर तर चांदी प्रति किलो 1,28,000च्या वर. मुंबईतील दादरचा कबूतरखाना पूर्णपणे बंद. उच्च न्यायालयाचे आदेश. कबुतरांच्या संख्येत लक्षणीय घट. रोहित पवार म्हणाले, अंजना कृष्णा प्रकरणावर दिलगिरी व्यक्त करूनही मित्रपक्षाकडून अजितदादांची जाणीवपूर्वक मीडिया ट्रोल. गीता धर्ममंडळाच्या शताब्दी वर्षानिमित्त देण्यात येणारा गीता धर्मवर्ती विशेष पुरस्कार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना जाहीर.
Kia, movement that inspires.
ऐतिहासिक जंजिरा किल्ला पर्यटकांसाठी पुन्हा खुला. 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीच्या दिवशी किल्ल्याचे दरवाजे उघडले जाणार. CP Radhakrishnan झाले भारताचे नवे उपराष्ट्रपती. मात्र 15 अवैध ठरलेली मते कोणत्या खासदाराची बाद झाली यावर विचारमंथन सुरू. आयफोन प्रेमींसाठी आनंदाची बातमी. आयफोन 17चे लॉन्चिंग. दमदार फीचर्ससह आतापर्यंतचा सर्वात स्लिम मोबाईल. T20 आशिया चषक स्पर्धेत आज दुबईमध्ये UAE विरुद्ध भारताचा सलामीचा सामना रंगणार. ट्रम्प म्हणाले, व्यापारातील अडथळे दूर करण्यासाठी भारत अमेरिका चर्चा करतील. मोदी माझे चांगले मित्र, त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी मी उत्सुक. यावर प्रतिक्रिया देताना पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, ट्रम्प यांच्याशी बोलण्यासाठी मीही उत्सुक.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.